लेकिन एक सेकंड.
उठव ना.
गजब बेइज्जती है.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
<laughs> उठव त्याला, उठव. ती चादर ब्लँकेट घे ना, ओढ ना तो ब्लँकेट ओढ ना.
आता उठले ते, आता कशाला बोलू?
ओढ ना.
तिथून जराशा हाला आणि वरती जाऊन बसा.
अंगात आलं या पोराच्या अंगात आलं या.
जिम बंद आहे का? चालू आहे का? मग जायचं नाही का?
तू घे ना, ओढ ना ब्लँकेट ओढ ना. <laughs> आता
सोडतील ते लगेच. सोडा मग.
लाव, ताकद लाव, ताकद लाव, ताकद घे ना.
या इकडं.
चटईच ओढ ना, चटई ओढ ना डायरेक्ट. चटई ओढ ना डायरेक्ट. उठा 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 उठा. चटई ओढ ना, चटई ओढ ना, ती चटईच ओढ ना डायरेक्ट. <laughs> उठवलं भाईला, अखेर उठवल्यात यश मिळालं. चलो, तेव्हा कुठं झोपला बघ. हाय मंडळी, तर बघू शकता कामवाली बाई नाही आली तर तिला स्वतःलाच काम करावं लागतंय.
रोज कुठली बाई येते?
हां, करा करा काम करा मस्त.
हा, रोज कुठली बाई येते?
चलो मंडळी, आज आहे गटारी.
काय?
गटारी आहे ना आज?
आज गटार आहे मग.
तर मंडळी आज उद्या गटारी आहे ॲक्च्युली, पण आजच गटारी मानली जाईल, कारण की आज बुधवार आहे, स्पेशल वार आहे nonveg खाणाऱ्यांसाठी.
आज बुधवारच करतो रोज. सोडून हे बघ.
तर मंडळी उद्या असावर गुरुवार आहे, तर उद्या गुरुवारी कोण nonveg खात नाही, तर त्यामुळे आजच गटारी मानली जाईल, गृहीत धरली जाईल आज. त्यामुळं सर्वांना गटारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला करा कामं, करा कामं करा. अय नीटपासून काढ, इथलं पण काढ, इथलं पण काढ समोरचा.
झाला. झाला तिकडचा.
हां ठीक आहे, जाऊ. नाही बायको, आहा, कसा कसा परत कर, कसं परत कर, दाखव दाखव, परत फिस दाखव. आहा, <laughs> इकडे शिकली तर असा दाखव ना, इकडे दाखव दाखव. असा करता का त्या? हां हां, म्हणजे तू सकाळपासून नाराज आहे का माझ्यावर आज तू? हां, आता काय केलं मी आता?
मुगाची डाळ करायला सांगता होती.
आज काय वार आहे? आज काय आहे?
गटारी.
गतहारी, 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 आज गतहारी.
जा गटारात जाऊन लोलाला.
हा.
गटारात जाऊन लोलाला.
आपण दोघं लढता का जाऊन?
मी नाही, तुम्ही जा.
तू पण चल ना माझ्याबरोबर.
नको.
आज मस्त मी जाणार, मस्त दारू पिणार आज पहिल्यांदा. म्हणजे मागं मी प्रत्येक गटाराला दारू पितो फक्त बस.
जा. आई.
पितो ना, आणि घरात पण माहिती आहे मी दारू पितो तो.
आई.
आई काय शंभूल झालाय, सर्दी झालाय तुला, येडी येडी.
नाही म्हणजे ती जिम बंद व्हायची हो तुम्ही जाता जाता.
काय
कधीशी जिमला जायला निघाला 6 वाजता उठलं.
भावेश, तू जिमला नाही गेला का?
काय म्हणणार, जिम बंद होईल जाता जाता. आई.
चलो मंडळी, आता भावेश निघाला आता जिमला जायला. बघू, दाखवतो तुम्हाला. ते
जिमला मेकअप करून चालले जाते, तिथे काय पोरी आहेत?
कोण कोण?
हो.
भावेश जिमला जाताना मेकअप करतो काय?
हो.
आयुष्यभर भावेश गटारे आज.
जा गटारात.
काय रे भावेश, गटारी आहे आज.
काय म्हणणार, गटारी आहे म्हणून जा गटारात लोळायला.
आमच्या नशिबात नाही रे. नाही नाही नाही, आता काय मी जायत नाही तर माशांना काय आता काहीच नाही. इकडे ना, इकडे.
काय?
आज काय स्पेशल मेनू होते आपल्या घरी?
मुगाची डाळ.
मग मुगाची डाल तूच खाती, तूच खाती, मग तुलाच खावं लागेल ती सगळी, तुलाच खावं होतं ती.
जा बाजारात. जा ना, जा ना काहीतरी, जा ना काहीतरी.
हा. काय आणू सांग?
अंडी आणा जा.
शी.
जसं काही खायचंच नाही.
खातो ग, पण कधी कधी, असं नसतं ना.
काय आणशील?
जो मटण आणू.
मटण नको.
दुपारी मटण आणतो, मस्त मला करून द्या का?
मी मला नाही येत मटण.
मग येतो मग, नाणी करेल माझे. तू तू चिकन कर मग.
मी काम पण नाही येत.
बोलला कोण?
ते आमचा मित्र काल आलता.
हां.
नंतर 31st party.
थोडं जोरात बोल ना. कसली पार्टी?
31st.
अच्छा, मग गेली का पार 31ला?
गेलेत मग.
कुठे गेलात पोरं ते?
मला काय माहिती.
तुला कसं काहीच माहीत नसतं? घरामध्ये असते ना तू. तर मंडळी बघा, चटई आणि हिची साडीचा कलर सेमच आहे.
आज मला साडी नव्हती ना, म्हणून मी चटई फाडली ना.
साडी नव्हती बाबा, साडी नव्हती म्हणजे कसं काय?
नेसायला साडीच नव्हती.
150 2 150 पुढे प्लस साड्या तुझ्याकडे आज आजच्या डेटला.
नाही. 50
150च्या पुढे साड्या तिच्याकडे, 150. अख्खा कपाट भरले, दोन कपाट भरले तिचे. साडी नाही म्हणते.
50 असतील. 50 असतील.
50 50 50 लागण्याच्या आधी 50 होते तुझ्या.
नाही, 30 होते, 30.
50 साड्या असतील म्हणते.
30च्या पुढे होते भरणार लग्नाच्या आधी. मग मला माहिती आहे ना.
तेच होतं.
चल ठेव, जा काहीतरी काम कर जा.
स्वतः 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 नाही बनवली ना, स्वतः नाही बनवली, स्वतः नाही बनवली.
अगं पण ना लागतं ना, ते बघ लागतं माझ्या, लागते ना.
हा म्हणा.
येडी.
पप्पा यांना सांगा आंघोळ बिंगोल करायला.
आज सुट्टी मला आज, मी आज नाही आंघोळ करणार, आज गोळी घेणार आहे आज आंघोळीची. मेडिकलमधनं काढत आणल्यात गोळ्या, आज नाही आंघोळ करणार.
कुठल्या विक्स का?
नाही, आंघोळीची गोळी भेटते ना. हम्म, हम्म, हम्म. हा. आहा, आहा, आहा. हे कसा कसा शिकले तू कुठे?
अद्विक.
हां, आधुनिक नाही शिकलं का?
अद्विक.
बचपन से का?
आता अद्विकच बच्चा आहे तर बचपन से काय.
हां, तसं तुला येतच नाही. तुझ्या नाकावर इथं काय तर लागले का?
कसं तरी पुढे आलं, पुढे आलं कसं तरी.
हां, थोडे आले ना. Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त good good fit and fine असणार आहे. सो चलो मंडळी, झाली मॉर्निंग झाली मस्त, थोडं फ्रेश झाले, आंघोळ झालेली आहे. तर आज आहे सर्वांसाठी स्पेशल दिवस. स्पेशल दिवस म्हणजे आज आहे गटारी. तर सर्वांना गटारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त 10 रुपये एन्जॉय करा, काही पण करा, पण सुरक्षित राहा, सगळे व्यवस्थित हो द्या. <clears throat> चला, कारण की गटारी म्हणला तर लोकांचा मोठा सण असतो, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या, व्यवस्थित करा, प्रॉपरली करा, नियोजन करून काही कार्यक्रम करा, बाकी काय नाही. स्वतःला त्रास होईल असं वागू नका आणि घरच्यांना त्रास होईल असं वागू नका कधी. बस एवढीच अपेक्षा आहे. आपण काय नाही, आपण सेफ असतो. आपली आठवड्यातून 4 वेळा गटारी असते, असं स्पेशल दिवस काय नसतं आपलं, जे असेल ते खातो आपण. चलो ठीक आहे, एनिवे तर आपण भेटूया. आता झालं उरकलं, आता निघालो तर कडाला जायला, कडाला जाऊ आपण आणि भेटू करू आपण. आणि आज आपला ब्लॉग करू अचानक, अचानकपणे आला मनात आज ब्लॉग करायचा स्पेशली <clears throat> गटऱ्यासाठी. सो चलो तुम्हाला दाखवतो मी आज इकडे काय खातोय पेशंट आमचा. हा पेशंट आहे आपला. काय खातोय तू? मेरे को नाही क्या, मेरे को नाही क्या?
हा कशाला हातात धरला?
काय काय म्हणते?
धरा लवकर, हात दुखला.
हात दुखला तुझा? मग मला बोलव. <laughs> काय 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 खाते तू? पेर खाते तू? पेरू सारखं असतो ना मग
असतं.
दे. बायकोचं प्रेम होतं चाललंय, बाकी काय नाही. क्या चाहिए?
काय म्हणशील आज गटारी आज तर काय बोलशील पब्लिकसाठी सांग, काय बोलशील?
काय नाही, काहीच नाही.
इथे बघून बोल. गटारी मग काय आज काय
मुगाची डाळ.
म्हणजे
मुगाची डाळ.
मुगाची डाळ काय?
gatari special.
हां ना, दाखव मला.
काय?
पेर खाते सकाळी सकाळी तू? तुला आवडतं फ्रुट्स?
हम्म.
तू अशी इथं का बसले मग?
<laughs>
हां
मला इथंच बसायला आवडतं.
असं आहे का? ठीक आहे, चला बसा मंडळी, बसून घ्या. तर आता मी निघालो, जातो शॉपमध्ये, आपलं काम चालू आहे, पेंडिंग काम आहे, फ्रेम वगैरे बनवायचे भरपूर आहेत काम. तर आता मी निघतो, जाऊन शॉपमध्ये भेटतो तुम्हाला जाऊन. तोपर्यंत बाय बाय, चलो. हाय मंडळी, तर आता आलो नाश्ता करायला सकाळी सकाळी. तुम्हाला दाखवतो वडापाव खातोयच. तर बघू शकता वडापाव हॅशटॅग आपल्या गुरव भाऊंचा वडापाव आहे. काढालोच आपला फेमस वडापाव गुरव. चालू वडापाव खातो, पहिले वडापाव खातो, नंतर तोंड उघडतो. चला खाऊन घेतो पटकन. हाय मंडळी, तर आलोय आता मी घरी. आपला दिवसभरात काय ब्लॉग झालाच नाही आज. गटारी स्पेशल मुलं आज जास्त काम होतं मला, त्यामुळं मी काहीच नाही करू शकलो. तर पहिला आलो. तर काय म्हणतेस सोन्या, तुमच्या वहिनीशी बोला. वहिनी काय म्हणते, पोरांची वहिनी काय
मराठी.
मराठी बोलते? अच्छा, तर काय स्पेशल काय आज गटारी निमित्त काय?
चिकन.
हा चिकन कसलं?
चिकन.
आपण तर चिकन दररोजच खातो का?
चिकन तो ग्रीन कलरचा.
हां, तर मंडळी तुम्हाला दाखवतो आज स्पेशल मेनू होणार आहे आपल्या इथं. स्पेशल म्हणजे तिचा मूड झाला, तिला आम्ही झोमॅटोवर सर्च केला, तिला खायचं होतं पहाडी चिकन. तर पहाडी चिकन झोमॅटोवर सर्च केलं, कुठल्या हॉटेलला नाही भेटला. तर बोललो चला आपण घरी जाणून घरीच करून खाऊ आपण पहाडी चिकन. तर मंडळी बघा, त्यासाठी घेतलं चिकन, अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि हा पुदिना घेतला आहे. हा पुदिना, त्यामध्ये लिंबू आहे आणि कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे एक्स्ट्रा, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि या मिरच्या आहे. असं सर्व ओव्हरऑल सर्व घेतलेलं आहे. आणि आता आपण बनवूया पहाडी चिकन. तर कसं कसं बनवतो आम्ही रेसिपी, तर तुम्ही नक्कीच आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि कसं काय होतंय, काय घडतंय ते नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा करा not करना करा. तर बिमार बाई थोडीशी बिमार झाली, 2-3 दिवस झाले, तर त्यासाठी ब्लॉग येत नाही आपले, तिला बरं वाटत नाही. तर चलो काय असेल काय gatari special आहेच चालू आहे, दुसरं पण तिकडे बाजूला चालू आहे आपलं. हे थोडं स्पेशल, थोडं वेगळं बनवायचं तिला. हिरवं हिरवं चिकन खायचं तिला, हिरवं हिरवं म्हणजे तिला दुसऱ्या एका ठिकाणी काय बोलतात माहिती आहे का, हिरवा शालू बा चिकन काहीतरी बोलतात तिकडे. तर पहाडी चिकनला असं काहीतरी बोलतात. बोलतो काय पण, कोण पण काय पण बोलतो, हा काय अशी मतलब आहे. तर चला रेसिपी बघा तुम्ही कसं बनवतात, कसं काय असणार आहे, तर नक्कीच तुम्ही बघा. दुसरं पण चिकन बनवलं आपल्याला, बघा मस्त आहे, बघा एकदम गरम गरम. काय का नानी? हा मटण पण आहे, मच्छी पण आहे तिकडे पाठीमागे.
ते गप गप बस. चलो मंडळी, मस्त मटन पण आहे, चिकन पण आहे, ग्रेव्ही चिकन पण आहे. हा मस्त ग्रेव्ही बघा, दाखव दाखव दाखव, पडेल आणि वाट लागेल सगळी. अरे बाबा, सगळा उपाशी राहिला आपल्याला. मच्छी पण आहे आणि हा पण आपल्याला स्पेशल आपल्याला ढवारा मटन बनवायचे, ढवारा चिकन गावठी. चलो ठीक आहे, थोडासा मी तयार होतो आणि करू आपण या.
तयार होतो जेवण बनवायला.
हा.
जेवण बनवायला पण मेकअप करायला लागतो.
हां, मेकअप केला आहे मी. तर चला, आता मी स्पेशल बनवणार आहे. बघा कसं काय बनवतो आम्ही ते बघा तुम्ही. हा येडी.
एवढा पुदिना आणलाय हो.
एवढाच लागतो आणि तो एक्स्ट्रा लागेल ना आपल्याला घरी.
काय कशा कशात लागतो?
तो 30 रुपयाचा पुदिना आणला, 20 रुपयाची कोथिंबीर घेतली.
नाही तो कमी आहे थोडासा.
ठीक आहे, चला.
हा थोडासा.
हाय मित्रांनो, तरी पण कधी पण कधी काय झालं ना, पालेभाज्या वगैरे असतात ना, पहिले धुवायच्या नंतर कापायच्या असतात. तर आपण काही लोक काय करतात, आधी कापतात आणि नंतर धुतात. तर असं कधीच नाही करायचं. पहिले आपल्या पहिले भाज्या पहिले धुवून घ्यायच्या, पहिले स्वच्छ चांगल्या पाण्यामध्ये, नंतर कापायच्या असतात, असं असतं. तर मंडळी बघूया आता चालू आहे आपली प्रोसेस. मिसेस काय ग नाव काय तुझं? नाव काय
पण नावच नाही.
तुला? नावच तिला अजून नावच नाही मंडळी. हिचा अजून आधार कार्ड काय बनवलंच नाही आपण, नावच नाही. इसका आधार कार्ड अजून बनाया नहीं, इसलिए उसका नाम ही नहीं. चलो मस्त मिक्सर घ्या. मंडळी बघू शकता, आरी वर्क करते आपली काजल.
थांब थांब.
तर दाखवा बघू दे. बघा डिझाईन कसं मला आरी वर्कचा.
थांब.
नाण्याचा ब्लाऊज शिवलाय. हे रेडीमेड आणलाय पीस काय हो?
नाही, यांच्यातली साडी होती ना त्यांची.
मग उलटा कर त्याला.
थांब ना.
बघा मंडळी, काजलने केले आरी वर्क. तर कोणाला असेल आरीवर्कचा ब्लाऊज करायचा असेल तर डिझाईन
सांगू नका.
तर करा, कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा आम्हाला, आम्ही देऊ तुम्हाला करून आम्ही. तर तू काय बोलताय इथं काय नाव टाकायचे कुठं म्हणते?
वरती पप्पांचा, त्याच्या खाली आईंचा, मग तुमचा, मग भाऊंचा, मग अक्षरांचा, मग माझा, <laughs> नंतर इथं मध्ये या गाल्याला इथं टाकतात ती.
हां हां हां, म्हणजे कुठेशी नाव टाकायचे? याला कुठं गाल्याला काय म्हणते?
मी कसा टाकलेला सचिनची नवरी, सचिनची नवरी कसा टाकलेला तसा.
हां, थोडा का भारी आहे का तुझं? हुशार आहे तू, हुशार आहे, हुशार आहे, हुशार.
मग
देऊ देऊ दानका देऊ. चाल तिकडं. ढवारा चिकन. चलो मंडळी ठीक आहे, घेऊ आपण करून. तर कांदा कटिंग आता पहिले सर्व ग्राइंड करू. याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकलं आहे मस्त. बघूया आता कसा होता आपला.
तो आखा टाका.
काय लिंबू आखा टाकावं लागेल? ठीक आहे. मला काय बोलते?
काय नाही.
हा काय बोलते मला? मी बुवा पहिले बुवा होतो माहिती आहे का, मी nonveg नव्हतं खात मी.
कसले बुवा.
हां चला मंडळी, सगळा ते सगळं ग्राइंड करून घेऊ. आवाज इकडे बघ.
तर मंडळी अशाच प्रकारे आपलं झालेलं आहे, मस्त ग्राइंड करून झालेलं आहे. आता थोडं मिक्स करू आता याच्यामध्ये, मिक्स करता ना ते. चल एक डान्स होऊन जाऊ दे आता, बघ एक डान्स होऊन जाऊ दे माझ्यासाठी. नाही काय बघ मी खाणार नाही मग खाल.
नका खाऊ, नका खाऊ.
हा बरं ठीक आहे, चल चल बाय बाय. निघतो मी, जातो घर बाहेर. ब्लॉग पण बंद करतो आता, बाय.
तिथून बाहेर का?
चलो अशाच प्रकारे आता
चला खाली.
आता थोडंसं मॅरिनेशन त्याला ठेवू, मॅरिनेट करायला त्याला आता फ्रीजमध्ये अर्धा घंटा त्याला फ्रीजमध्ये ठेवायचा, मॅरिनेट करून ठेवायचं त्याला.
जा घंटा आणायला, घंटा आणायला.
हा हाय मंडळी, तर अशाच प्रकारे आमचं सगळं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही असं बसलो दोघं जण मस्त मानामध्ये, कसला मारला परत का का होतं
परत द्या, परत द्या. शिंग येतील ना.
एकदा ना परत तीन वेळा, तीन वेळा मार, दोन वेळा मारतात असं का.
तीन वेळा नाही, दोन वेळा.
तर चलो मंडळी असं बसलो आता, सगळं उरकलं कामं, एकांतात बसलो थोडंसं आम्ही आज. हा
एकांतात कुठं बसले?
चालू दे असं चला. तर मंडळी आज gatari special आपलं काय नसतं, आपली गटारी नेहमी असते, हप्त्यातून 3 वेळा 4 वेळा असते, त्यामुळे आपले ॲज युजल जे असेल ते आपण खाणार. वेगळं विशेष काय नसतं आपल्याकडे, रेग्युलर आपलं जेवण असतं बस. ते एक दिवस खायचं नाही मग असं काय नाही, Regular Regular.
रेग्युलर. regular.
चलो ठीक आहे एनिवे. तर काय म्हणतेस बाई तू, बोल ना काहीतरी.
काहीतरी.
हां बोल काहीतरी, दोन शब्द बोल आपल्या पब्लिकसाठी.
काहीतरी. दोन शब्द.
तसं नाही ग, नीट बोल ना काहीतरी.
नीट.
हां हां मंडळी तर चला, आज मस्त लावलेत अभंग लावलेत, मम्मी पप्पा बसलेत माझ्या तिकडे, त्यांचं चालले ब्लाऊजचं काम, नाणीचा आरीवर्कचा शिवले काजलने, पप्पा त्यांना बटणं लावतात, काच बटणं करतात.
पप्पाही शिवलाय.
पप्पा शिवलंय का?
मग
हो माय गॉड. तर मंडळी बघू शकता आमचे पप्पा पण शिवतात का कपडे, ब्लाऊज वगैरे असल्या घरी बसल्या असल्या. आपली हाय मशीन म्हणजे शिवत नाही म्हणजे असं का ती पहिला कळली केलं बघा, बघू शकता मंडळी कसलं भारी शिवते बघा.
हे बघ, दिसतंय का?
हा ना बघ ना कसलं भारी आहे. पप्पा भारी शिवतात का? मस्त शिवतात पप्पा पण.
हे बघ कसं शिवलंय बघ.
तर मस्त पाहायला. हे भावेश गेला ना इकडे गेला ना काय का कुठे भावेश?
आलेच ना.
हे भावेश काही खायला ना आणलं का रे? का रे? <laughs>
गॅस बंद करू का?
कर थोडी कमी कमी कर थोडी शिजला असं तर.
शिजला असला तर काय?
तर मंडळी आपलं जेवण झालेलं आहे, बघू आता भावेश तोपर्यंत दर्शन घ्या आपल्या साईबाबांचं.
किती पावडर लावता बस झाली.
ओम साईराम, साईनाथ महाराज की जय. तर मंडळी कोणावर विश्वास ठेवा नका ठेवू, पण आपल्या साईबाबांवर विश्वास ठेवा, तुम्हाला सर्व काही मिळेल बघा. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुमच्या हातात येणार, तुम्हाला मिळणार.
फक्त मनापासून मागायचं, बोलायचं बस. जिथं लॉजिक असतात तिथे मॅजिक होत नाही. नाही, मी नाही श्रावण धरणार, श्रावण नाही धरणार आपण, आपण श्रावण नाही धरत असं नाही. तर मंडळी, जिथे लॉजिक असतात ना तिथे कधीच मॅजिक होत नाही. तर असं म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट पाहिजे म्हणून तुम्ही असा माना असं नका, असं नाही करायचं. निस्वार्थीपणाने मागा, पूजा करा, सगळं काय मिळणार तुम्हाला. चांगला साक्षात्कार झाला आहे, चमत्कार झालेला आहे माझ्यासोबत, साईबाबांची साथ आहे. तर अरे अरे भावेश पण आला, हा शपथ डॉन आला. दाखव काय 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 आणलं, दाखव काय आणलंय.
जेली.
म्हणजे मला नाही का, हिला दाखव कुठनं जेले आणले.
त्या आईला आणि ते त्याला.
आईला पण आणलंय का? सगळ्यांना वाटतंय का तू? बघू दे आपल्याला काय आणलंय.
आपल्याला नाही आणलं, मला आणलं.
<laughs> मला नाही का, दे पहिले दे ना, आणि सांगेल त्याला मला दे ना एक.
हो.
बघू दे, दाखव ना इकडे, बघू दे आपल्या पब्लिकला दाखव दे, दाखव ना, बघू दे.
थांबा मी देते. थांबा मी देते.
तर मंडळी बघा, भावेश गेलता एकविरेला, त्याने आणले जेलीची चॉकलेट फेवरेट तिचं. वा मस्त, नाईस.
सगळ्या कलरचा एक एक द्यायला
दे दे चल मला एक दोन दे. नको आता मला जेवायचं ना आता.
ठेवा. अरे किती दिवस दाखवतो.
Thank you. चलो मंडळी चला मस्त आता खाल्लेत. तर आता आपण जेवण करून घेऊ, मस्त जेवण झालं आपलं, जेवण प्रॉपर जेवण करून नंतर भेटू आपण. तोपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, बघतच राहा आणि एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. जेवढं जमेल तेवढं प्रेम द्यायला शिका बस.
मग ब्लाऊजचं ते दाखवेल.
बाय.